मी पहिल्यांदा एक चूक क्लिअर करतो. निर्भय बनो हे एक वेगळं संघटन आहे, निखिल वागळेंच्या नेतृत्वात चालणारं. आमची निर्भय महाराष्ट्र पार्टी ही राष्ट्रीय स्तरावर रजिस्टर्ड केलेला एक ऑफिशियल आणि कायदेशीर पक्ष आहे. आम्ही वेगळे आहोत आणि याचं पहिलं ध्येय आणि धोरण असं आहे की भ्रष्टाचार मुक्त भारत झाला पाहिजे, बेरोजगारी हटली पाहिजे आणि पारदर्शक, वेगवान, खरा विकास जे आपण घरामध्ये करतो आपल्या स्वतःचा, त्याच पद्धतीनं देशाचा झाला पाहिजे, राज्याचा झाला पाहिजे, शहरांचा झाला पाहिजे. पण मूलतः नागरिकांच्या भ्रष्टाचाराचं ज्या वेळेला मानक किंवा मापक वापरलं जातं, तर त्यावेळेला असं म्हटलं जातं, खरं किती खोटं किती मला माहिती नाही, देशातली जनता जेव्हा 40 ते 50% भ्रष्ट असेल त्यावेळेला तुम्ही भ्रष्टाचार निपटणार कसे? तर आम्ही स्वतः ते धोरण अवलंबलेलं आहे की आम्ही पहिल्यांदा नागरिकांमध्ये जाऊ, नागरिकांना समजावून सांगू की तुम्ही प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या भ्रष्टाचाराचे कसे बळी पडता आणि कसं बळी पडायचं नाही. आणि मग नंतर आपण मूळ भ्रष्टाचार जो आहे त्याच्यावरही काम करतो आहोत आणि रात्रंदिवस करतो आहेत, अहोरात्र करतो आहेत. बिना पैशाचं राजकारण जे संविधानाला अभिप्रेत आहे ते पिंपळगावमध्ये सुद्धा, काय पिंपळगाव आफ्रिकेत नाही येत, ते भारतातच येतं, तिथे सुद्धा हा निरोप दिला पाहिजे. सगळ्यांना आपल्या निर्भय महाराष्ट्र पार्टीमध्ये आमंत्रित केलं पाहिजे. त्या अनुषंगानं आमचे पत्रकार मित्र, ज्यांचे आमचे 30-35 वर्षाचे स्नेहसंबंध आहेत, हेमंत थेटे यांच्या माध्यमातून इथले सगळे राजकारणातले धुरीण काका लोक सगळे भेटलेले आहेत मला आणि त्यांना मी हा पक्ष काय काम करतो आहोत त्यांना बऱ्यापैकी माहिती होतं. हे आम्ही नशीबवान आहोत की आम्ही तिथपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचलो, तर त्यांना त्याची सगळी कल्पना होती. तर त्यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. सविनय सादर प्रणाम करत त्यांना आमंत्रित करत त्यांना म्हणालोय आम्ही की निर्भय महाराष्ट्र पार्टीचं काम, तिचा वाढ, विकास, विस्तार पिंपळगावमध्ये तुमच्या खांद्यावर धुरा घेऊन तुम्ही करा, भूमिका घ्या, वाईटपणा घ्यावा लागेल. तर ते जर जमलं तर पिंपळगावामध्ये सुद्धा निर्भय महाराष्ट्र पार्टीची शाखा लवकरच सुरू होईल असा आशावाद आहे मला. Thank you.